आता मी वर्णन करू शकत नाही, पण ठीक आहे, जे काय होतं ते चांगलं होतं.
वा.
पुढच्यापेक्षा मागच्या साईडला जे काय चाललं होतं ते अविस्मरणीय होतं.
लवकरात लवकर रंगमंचावर यावे ही विनंती. अजून
आणि आपल्या उजव्या हाताला, उजवा हात कुठला?
Right hand.
Right hand confirm.
आता ही देताना समजा, ही देताना रिंग.
क्या बात है, क्या बात. हा, देतो.
हा.
एक इकडे, एक इकडे. चला पटकन.
लवकर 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 लवकर.
जरा बसलेल्या प्रेक्षकांनी सुद्धा टाळ्या वाजवल्या तर खूप बरं होईल. एक बार.
पुढे आली, पुढे आली. लक्ष ठेवा. रिंगवर लक्ष ठेवा. सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव 2025. कुठे गेली रिंग? चला लवकर, टाळ्या. प्रेक्षक जरा टाळ्या वाजवा, जरा आनंद घ्यायचंय, कारण आपल्या लाडक्या रणरागिणी दमदार आमदार सौभाग्यवती. ये बात. आहा. वा वा.
ये बात, आहा. आगा, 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 आगा. वा, वा. उचलून न्यायचे वहिनी, उचलून न्यायचे. भाजपा महामंत्री डॉक्टर सन्मान्य श्री राजेशजी पाटील साहेब, सन्मान्य श्री रुपेश मढवी साहेब, सन्मान्य श्री अशोक विधाते, त्याचबरोबरीने भाजपा मच्छीमार सेल प्रदेश अध्यक्ष सन्मान्य श्री चेतनदादा पाटील, त्याचबरोबरीने
चला बिगी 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 बिगी.
श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था. किती ना, म्हणजे किती वाईट असते ना मैत्री, म्हणजे पटापट.
अंधश्रद्धा, अंधश्रद्धा, मैत्री वगैरे नसते काही.
हो ना, हो ना. आयोजक दमदार. शेवटची संधी आहे. ही संधी हुकली की बक्षीस. हो.
गाणं कसं
चला लवकर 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 लवकर. टाळ्या झाल्या पाहिजे या वहिनींसाठी. आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. हा हा, बोलो बोलो बोलो.
समोर लक्ष, समोर.
माईक में बोलो.
ऐसा नजदीक लेके बोलिए, मतलब आवाज को लगता है.
ओके.
हा.
Okay, thank you.
आणि
समोर लक्ष दादा, एकच मिनिट हलू नका.
आपल्याला आपल्या पहिल्या खेळाच्या विजेत्या मिळालेल्या आहेत. जरा प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
जरा जोरदार जोरदार टाळ्या.
आले किती, गेले किती, साऱ्या अंधारामध्ये मंदाताई म्हात्रे साऱ्यात एक नंबर खंबीर, आयुष्य लाभो मंद.
स्वागत करतोय श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेतर्फे.
Thank you, thank you, thank you, thank you.
मारले असतील, पडले असाल, तोपर्यंत तिथे जायचं नाही, परत यायचं मागे.
समोर लक्ष.
चेंडू.
हात, हा, कमरेवर हात, हा, आणि चेंडू पडला का परत मागे जायचं आणि परत पुढे यायचंय.
झाला असेल तर
त्या अवस्थ
1, 2, साडेमाडे 3, वेळ सुरू.
नाही नाही, मागून घ्यायचा.
समोर लक्ष, फुल स्माइल.
थोडस सरका इकडे, त्यांना सर्च करताय डोक्यातच होतोय. जरा जोरदार जोर.
हो, इथे पहिला.
सन्माननीय श्री महेश पाटील साहेब स्वागत करतो. हीच ती वेळ, हाच तो क्षण ज्यासाठी आपण सर्व आतुर आहात. आपल्या लाडक्या दमदार आमदार संस्थातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि विनंती आहे की आपला पण कॅमेरा समोर आहे, तर जे समोर अगदी फोटोग्राफर दादा सगळे उभे आहेत त्यांना बघायला मिळेल. प्लीज आपले कार्यकर्ते पुढे जाऊन त्यांना नियोजित करा, त्यांचं योग्य ते नियोजन विनंती आहे. अजून थोडंसं मागे या, अजून थोडंसं मागे या, प्लीज प्लीज प्लीज. हा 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 बरोबर आहे.
कृपया फोटोग्राफरांनी थोडीशी जागा करून द्यायची.
दादा दादा, हात हात नका लावू, हात मागे ठेवा.
सगळ्यांना चांगला व्ह्यू मिळेल, कारण की प्रेक्षकांना बघता येत नाहीये. ज्या क्षणासाठी हा जनसमुदाय आलेला आहे तो अभिष्ट चिंतन सोहळा आपल्या लाडक्या दमदार आमदार मंदाताई म्हात्रे.
ताई समोर, ताई समोर, ताई समोर.
पत्रकार बंधू खाली बसा, पत्रकार बंधू कॅमेरामॅन खाली बसा.
जरा फोटो काढणाऱ्याने हात खाली करा जेणेकरून सगळ्यांना दिसेल. सगळ्यांना कळकळीची विनंती आहे.
या बात आहे. जोरदार जोरदार टाळ्या. महाराष्ट्राची ही रणरागिणी. जय श्रीराम. प्लीज लोकांना जरा हा क्षण डोळ्यात साठवू द्या. मी पत्रकारांना पुन्हा एकदा विनंती करतोय, आपण थोडस लेफ्ट राईट.
नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव 2025.
मला आशीर्वाद द्यायला सर्वजण इथे आजी माजी नगरसेवक सगळे आले आहेत. सगळ्या महिला कार्यकर्ता, महिला संस्थेचे, अनेक संस्थेची लोक, अनेक गावातली लोक. मला वाटतं आजचा दिवस तुमच्यासाठी जत्राच आहे, त्यामुळे एवढं प्रेम तुम्ही मला देत आहात, असंच प्रेम माझ्यावर राहू द्या, एवढीच सगळ्यांना प्रार्थना आहे. आणि आता कार्यक्रम आहेत, अजून पैठणीचा कार्यक्रम बाकी आहे, महिलांनी त्याचा स्वाद घ्यावा असं वाटतं. या सर्वांनी या एक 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 एक.
कुमारी आर्या सचिन माने हिला सुवर्ण पदक मिळाले राष्ट्रीय स्पर्धेत. तिचा आपण सन्मान करतोय, सत्कार करतोय. जरा जोरदार.
तिने हा सर्व महोत्सव मोठ्या जल्लोषात, मोठ्या आनंदात, मोठ्या उत्साहात इथे सुरू आहे. आपल्या या लाडक्या दमदार आमदारांना शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेला आहात. हे पण उठले, दोन्ही जोड्या बाद, एक आणि दोन. हा हा हा, तसंच आहे खेळ. जरा जोरदार टाळ्या या दोघांसाठी झाल्या पाहिजे. अरे टाळ्या वाजवा नाही, टाळ्यांमध्ये कंजूशी नाही. हा चलो, थोडी अंगठी, अंगठी, पैंजण, अंगठी, हार, पैंजण, अंगठी, पैंजण, अंगठी, हार, हार, काढला हात. चला, काय आहे खेळ? सोपा खेळ. हा, आणि घशात पण टाकायचा नाही आता.
आणि घशात पण टाकायचा नाही आता.
हा,
आणि आपाप चमचा तुमच्याकडे.
तीन, एक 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 एक. अरे बापरे, अगोदर पुढे जायचं तुम्ही.
रवी, रुकू ना.
35 वर्ष ताईंच्या बरोबर काम.
क्या बात है यार, म्हणजे बघा काय प्रवास आहे हा.
म्हणून त्या तिथपर्यंत पोहोचतात.
<laughs> पण यशस्वी पोहोचताय ना का, हे पण तितकंच खरं. घ्या
चंदनाच्या पाटावर रुमाल टाकला विणून, रामचंद्रांचे नाव घेते.
जरा सुमनसाठी.
टाळ्या टाळ्या. Thank you, thank you so much ताई. पुढचा राऊंड. हा, तुम्ही ज्या पहिले आल्या त्यांनी अगदी आतमध्ये टाक. आपण पहिलेच सांगितलेलं की चमचा बाहेर पाहिजे. ठीक आहे, ती काय आहे ते कळेल आपल्याला. त्यांच्या मागे बाकीच्यांनी उभं राहायचंय. एक, दोन, साडी माडे तीन, म्युझिक. एक.
मला एवढंच वाटतं की मी 35 वर्ष जी लोकांची सेवा करत आलेली आहे आणि त्या सेवेतूनच मला हे लोकांनी प्रेम, आशीर्वाद जो सकाळी 7 वाजल्यापासून सुरू आहे, फोनवर असेल, इकडे असेल, घरी असेल, या प्रेमाची शिजोरी घेऊनच मी आता एक वर्षभर या ताकदीने काम करणार आणि यांचं प्रेम माझ्या बरोबर आहे. आणि जोपर्यंत माणसाच्या मनात दुसऱ्याविषयी प्रेम असतं तोपर्यंत आपण चांगलं काम करू शकतो असं मला वाटतं. आणि आपण पाहिलंच की सर्व समाजाची, सर्व जातीची, सर्व धर्माची, लहान मुलांपासून ते सिनियर सिटीजन पर्यंत सगळे लोक या कार्यक्रमाचा 10 दिवस आनंद घेतात आणि आज शुभेच्छा द्यायला येतात. मला खूप मनापासून मी त्यांचे ऋण मानते की 35 वर्ष जी मी त्यांची सेवा केली त्याचं भरून प्रेम ते मला देतात. आणि म्हणून 92,000 लोकांनी मतदान केलं. लोकांनी सांगितलं सुसंस्कृत नाही, सुशिक्षित नाही, पण चारित्र्यवान आणि नॉन करप्टेड बोलायला विसरून गेले. आपली परिचय काय दिला? माझे मिस्टर सुसंस्कृत, माझे मिस्टर सुशिक्षित, पण माझे मिस्टर चारित्र्यवान आणि नॉन करप्टेड आहेत का हे बोलायला पाहिजे होतं. हे कोण बोलला नाही. आणि मला सुसंस्कृतचा अर्थ अजूनही कळला नाही की जे आई वडिलांचं ऐकत नाही ते कसे काय सुसंस्कृत. आम्ही तर आमच्या मुलांना आज चांगलंच मोटिवेट केलंय, इतरही मुलांना करतो. तर मला कधीतरी कोणीतरी आपण पत्रकारांनी सांगावं की सुसंस्कृतचा अर्थ काय आणि सुशिक्षितचा अर्थ काय. अरे आपली आई शिकलेली नसली तरी आपल्याला IAS officer बनवते ना, आपल्या मुलाच्या ती स्वप्न पाहते ना. म्हणून कोणाला सुशिक्षित, सुसंस्कृत. आणि कोणीतरी राष्ट्रवादीची एक नेता आलेली, ती बोलली की मंदाताई सुसंस्कृत नाही त्या स्टेजवर. मला त्यांनाही विचारायचं आहे, तुमचे वडील एवढे मोठे नेते आहेत, तुम्ही किती सुसंस्कृत आहात? तुम्हालाही मी 17 वर्ष ओळखत होती, पण आम्ही कधी कोणाचं काढलं नाही. पण आज लोकांचं तुम्ही बघता ना प्रेम कोणावर आहे. उबाठाचे 90,000, 90,600 मतदान होतं. तुम्ही एवढे नगरसेवक घेऊन गेलात, तुम्हाला किती 700 का 800 मतं पडली? तुम्हाला 1.5-2 लाख मतं पडायला पाहिजे होती ना, ती कुठे गेली मतं? मला तर 4,500 मतं जास्त पडली. गेल्या वर्षी 88,000चा रेकॉर्ड मी मोडून 92,000 मतदान घेतलं. हे लोकांचं प्रेम आहे. आता तुम्ही 3 दिवस बघता इथं, हा 10 दिवस कार्यक्रम आहे, पण हे लोकांचं प्रेम उत्स्फूर्त आहे. मी कोणाला बोलवलं का, मी बॅनर लावला का, मी जाहिरात टाकलं का? हे लोकांचं प्रेम आहे. आणि जोपर्यंत प्रेम आहे तो प्रेमावरती मंदाताई म्हात्रे जिद्दीने काम करणार. हे कोणी लढायला येऊन दे, त्यांना त्यांची जागा दाखवून देणार.